नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुमचे तुमच्या आवडत्या चॅनल हॅलो टीचरमध्ये. तर मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana या योजनेची eKYCचा प्रॉब्लेम फार लोकांना जात आहे, OTP येत नाही. तर अशा संदर्भात सप्टेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो सप्टेंबर महिन्याचा हप्ता नेमका कोणाला मिळणार आहे, म्हणजे eKYC झालेल्यांना मिळणार आहे की दोघांना पण मिळणार आहे, ज्यांची eKYC झाली नाही त्यांना पण आणि eKYC झालेल्यांना पण. त्याच्या संदर्भात महाराष्ट्र शासनाने एक GR काढलेला आहे. सप्टेंबर महिन्याचा जो हप्ता आहे येणाऱ्या 13 किंवा 14 तारखेपर्यंत सर्वांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. इथे बघू शकता महाराष्ट्र शासनाचा GR आहे मित्रांनो. मुख्यमंत्री माझी ladki bahin योजनेसाठी सन 2025 ते 2026 या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरित करण्याबाबतचा हा GR आहे. ठीक आहे, त्याच्यामध्ये आपण बघू शकता जो GR आहे मी तुम्हाला telegram चॅनलवरती देईल. ठीक आहे, तर बघा महाराष्ट्र शासनाचा GR आहे आणि सामाजिक व न्याय विशेष सहाय्यक विभागाचा GR आहे. तर शासन निर्णय वित्त विभाग क्रमांक महिला व बाल विकास विभागाची या दोन हे प्रत पाठवण्यात आलेली आहे. शासन निर्णय काय म्हणते बघा, मुख्यमंत्री माझी ladki bahin या योजनेसाठी अनुसूचित जाती घटकांकरिता सन 2025-26 आर्थिक वर्षात मागणी क्रमांक सामाजिक सुरक्षा व कल्याण समाज कल्याण 789 अनुसूचित जातीसाठी विशेष घटक योजना, अनुसूचित जाती घटक कार्यक्रमाबाबत योजना, मुख्यमंत्री माझी ladki bahin योजना आणि या लेखा शीर्षकाखाली रुपये जे बघा कोटी किती कोटी आहे तर 3960 कोटी इतका नियमित मंजुरी करण्यात आलेला आहे. म्हणजे वेगवेगळ्या योजनेसाठी जो निधी आहे तो 3960 रुपये एकंदरीत जो आहे तो निधी व्यय करण्यात आलेला आहे, मंजूर करण्यात आलेला आहे. तर वित्त विभागाच्या संदर्भातील दिनांक 7/4/2025 रोजीच्या परिपत्रकान्वये सन 2025 व 26 या आर्थिक वर्षाकरिता निधी वितरणाची कार्यप्रणाली ठरवून दिलेली आहे. कार्यप्रणाली जी आहे ते खालीलप्रमाणे ठरवून दिलेली आहे. त्यानुसार वित्त विभागाने दिलेल्या मान्यतेनुसार मुख्यमंत्री माझी ladki bahin या योजनेतील पात्र महिला लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर 2025 या महिन्यांचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी बघा क्लिअरली दिलेला आहे. तर माहे सप्टेंबर 2025 म्हणजे सप्टेंबर 2025चा जो हप्ता आहे तो लवकरच मिळणार आहे. तर त्याचे आर्थिक लाभ अदा करण्यासाठी या लेख शीर्षकाखाली सहाय्यक अनुदाने वेतन दर या उद्दिष्टाखाली 410.30 कोटी इतका निधी प्रशासकीय विभाग प्रमुख म्हणून सचिव महिला व बाल विकास विभाग यांना अर्थसंकल्पीय निधी वितरित प्रणालीवर वितरित करण्यास शासन मान्यता प्रदान करत आहे. ठीक आहे, तर बघा जे निधी आहे तो सुद्धा लाडक्या बहिणींना मिळणार आहे. टोटल जो निधी आहे 410.30 कोटी यांचा निधी आहे लाडक्या बहिणीसाठी. सदर निधी अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर वितरित करण्यात आला आहे. सदर वितरित निधी खर्च करताना नियंत्रक अधिकारी यांनी विहित पद्धतीने काटकसरीने उपाययोजना करून खर्च करावा. सध्याच्या शासकीय धोरणास अनुसरून मंजूर आराखड्यानुसार याच वर्षात निधी खर्च होईल याची दक्षता घ्यावी. तसेच उपलब्ध करून दिलेल्या तरतुदीतून झालेल्या खर्चाचा अहवाल लेखशीर्षणासह उपलेखा शीर्षनायक तसेच असाध्य झालेले भौतिक उद्दिष्टनिहाय माहिती, निधी उपयोगिता प्रमाणपत्र संबंधित क्षेत्रीय अधिकारी यांनी आयुक्त समाज कल्याण संबंधित प्रदेश उपायुक्त समाज कल्याण सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभाग व महिला बाल विकास विभाग यांना प्रत्येक महिन्याच्या 10 तारखेपर्यंत पाठवण्यात यावी याची दक्षता घ्यायची त्यांच्याकरता आहे. ठीक आहे. तर बघा, विभागाने अनुसूचित जातीच्या नवबौद्ध प्रवर्गातील महिला लाभार्थ्यांची संख्या उपलब्ध करून देण्यात यावी. तसेच अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गातील घटक कार्यक्रमाअंतर्गत उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या निधीचा विनियोग अनुसूचित जातीच्या व नवबौद्ध प्रवर्गातील लाभार्थ्यांकरिता होईल याबाबत विभागाने दक्षता घ्यावी. सामाजिक न्याय विभाग व विशेष सहाय्य विभाग संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य सेवानिवृत्ती राज्य निवृत्ती वेतन योजना अंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थी महिलांना मुख्यमंत्री माझी ladki bahin या योजनेद्वारे दुसऱ्यांदा आर्थिक अनुदान मिळणार नाही, याबाबत महिला व बाल विकास विभागाने दक्षता घ्यायची आहे. ठीक आहे, म्हणजे डबल लाभ कोणाला मिळता कामा नाही. ठीक आहे. सादर शासन निर्णयान्वये वितरित करण्यात आलेली निधी खर्च करताना विभाग प्रमुख तसेच नियंत्रक अधिकाऱ्यांनी महाराष्ट्र अर्थसंकल्प नियम पुस्तिका, वित्तीय अधिकार नियम पुस्तिका यामधील वित्तीय नियम तसेच वित्तीय विभागाच्या संदर्भात दिनांक 7/4/2025 परिपत्रकात दिलेल्या निर्देशांचे काटेकोरपणे पालन करावे. सदर शासन निर्णय वित्त विभागाच्या संदर्भातील दिनांक 7/4/2024 या परिपत्रकावर प्रकाशित विभागास प्रदान केलेल्या अधिकारात आणि वित्त विभागांना अनौपचारिक संदर्भ क्रमांक जो दिलेला आहे त्यानुसार 29/9/2025 प्राप्त सहमतीस अनुसरून निर्गमित करण्यात येत आहे. ठीक आहे. आता बघा, सदर शासनाचा निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावर सुद्धा तुम्ही बघू शकता. मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की ज्या काही निधी आहे तो संजय गांधी निराधार योजनेचा असो किंवा आणखी काही योजनेचा असो, तर सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे लाडकी बहीण योजनेचा जो निधी आहे तो जवळपास ज्यांची eKYC झालेली असेल त्यांना किंवा ज्यांची eKYC झालेली नसेल त्यांना दोघांना पण सप्टेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो येणाऱ्या 13 ते 14 तारखेच्या आत तुमच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे. ठीक आहे. बाकी काही आणखी अपडेट माहिती आली तर चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे कार्य नेहमीप्रमाणे केले जाईल. तोपर्यंत मित्रांनो, Jai Hind, Jay Maharashtra, जय शिवराय.